राणे साहेब जिथे असतात तिथे प्रत्येक निवडणुकीला हे सर्व पक्ष एकत्र येतात आणि विकासाच्या जोरावर आपल्याला शंभर टक्के मतदान होणार आहे. निलेश साहेबांनी जे काही सांगितलंय मालवणमध्ये जर त्याचा वापर केला तर बरं होईल. दोन तासांनी नको, तुम्ही कणकवलीतच येऊन थांबा. मतदार बोगस आणि मतदार असणं यातला फरक कळला पाहिजे. निलेश राणे साहेब जेव्हा लोकसभेला राहिलेत तेव्हा सुद्धा या लोकांनी त्यांना मतदान केलं. त्यांच्यासाठी जीवाला जीव देऊन आम्ही काम केलं आणि जे यांच्या जीवावर उठले होते राणे साहेबांच्या, त्यांच्यासाठी हे प्रचार मागत फिरतायत. लोकांनी राणे साहेबांचा फोटो नगरपालिकेतला काढून कचऱ्याच्या पेटीत टाकला होता, कचऱ्यात साठी निलेश राणे साहेब फिरतायत. अतिशय वाईट. पण शहरातील जनतेला सांगतो, हे याच्याकडे भांडतायत दोघे जण, कणकवलीमध्ये दोघांनी गळ्यात गळा घालून फिरतायत. आमची जनतेवर आमचा विश्वास आहे, त्यांना माहिती आहे की कोणाला मतदान करायचं ते.
कणकवली नगरपंचायतची निवडणूक होऊ घातल्याने या निवडणुकीत नगराध्यक्ष पदाकरिता भाजपाचे उमेदवार समीर नलावडे हे उभे आहेत. गेले काही दिवस ते प्रचारात सक्रिय आहेत. आपण आता आपल्यासोबत समीर नलावडे आहेत, त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत की कणकवली शहरामध्ये प्रचारासाठी त्यांना कसा प्रतिसाद मिळतोय. नलावडे साहेब, काय सांगाल की शहरामध्ये कसा प्रतिसाद आहे प्रचारासाठी आणि काय वातावरण आहे?
अतिशय चांगलं वातावरण आहे. भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून, सन्माननीय राणे साहेबांच्या माध्यमातून, प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या माध्यमातून आणि पालकमंत्री नितेशजी साहेब यांच्या माध्यमातून जी कणकवली शहरामध्ये विकास कामं केली, त्या विकास कामांच्याच जोरावर कणकवली शहरातील जनता भारतीय जनता पार्टीच्या सर्व नगरसेवक आणि नगराध्यक्षांना विजयी करतील.
निश्चितच कणकवली शहरात शहर विकास आघाडीचं तुम्हाला मोठं आव्हान असल्याचं बोललं जात आहे. शहर विकास आघाडीच्या माध्यमातून पालकमंत्री नितेश राणे असतील किंवा तुम्हाला सर्व भाजपच्या नगरसेवक किंवा नगराध्यक्ष पदाचे तुम्ही उमेदवार आहात, सर्व सर्वांना घेरण्यासाठी सर्व पक्षीय भाजपचे विरोधी एकत्र आले आहेत. काय वातावरण किंवा काय त्याची परिणाम तुम्हाला जाणवू शकतात?
प्रत्येक निवडणुकीला राणे साहेब जिथे असतात तिथे प्रत्येक निवडणुकीला हे सर्व पक्ष एकत्र येतात आणि प्रत्येक निवडणुकीला असाच प्रकार होतो, त्याच्यात काय वेगळं नाही. या निवडणुकीला सुद्धा असाच प्रकार झालेला आहे. त्याच्यामुळे जरी सर्व पक्ष एकत्र येऊन शहर विकास आघाडी काढली असली तरी भारतीय जनता पार्टीची कामांच्या जोरावर, भारतीय जनता पार्टीच्या विकासाच्या जोरावर आपल्याला शंभर टक्के मतदान होणार आहे.
कालच आपण जर बघितलं असेल तर आमदार निलेश राणे यांची कणकवली शहरामध्ये एक बैठक झाली. आमदार निलेश राणे यांनी राजन तेलींच्या घराजवळ बैठकीत असे काही महत्त्वाचे मुद्दे मांडले. त्यामध्ये प्रामुख्याने आता तुम्ही घाबरू नका, कोण अडवायला आला तर मला एक फोन करा किंवा त्या अनुषंगाने अनेक वक्तव्य केली, ती आपल्याला पण माहिती असतील. परंतु निलेश राणे हे प्रचारात उतरल्यामुळे त्याचा काय परिणाम भाजपच्या पॅनलवर होऊ शकतो?
हे बघा, ह्या कणकवली शहरामध्ये काम करत असताना आमच्याबरोबर राणे साहेब आहेत.
आमच्याबरोबर नितेशजी राणे साहेब आहेत, आमच्याबरोबर प्रदेशाध्यक्ष रवींद्रजी चव्हाण साहेब आहेत, आमच्यावर भारतीय जनता पार्टीचा पक्ष आहे. त्याच्यामुळे आव्हान देण्याची जी काही हे आहे त्याच्यावर आम्ही काही उत्तर देऊ शकत नाही. आम्ही परत परत मी सांगतो तुम्हाला, आम्ही विकासावर निवडणूक लढवतोय. मला असं वाटतं निलेश साहेबांनी जे काही सांगितलंय ते कदाचित त्यांनी मालवणमध्ये जर त्याचा वापर केला तर बरं होईल. मला वाटतं मी काल पण ऐकलं काहीतरी दर दोन तासाने मी कणकवलीला येईन असं त्यांनी काहीतरी सांगितलं. मी म्हणतो दर दोन तासांनी नको, तुम्ही कणकवलीतच येऊन थांबा. म्हणजे ही कणकवली राणे साहेबांची आहे, ही कणकवली भारतीय जनता पार्टीची आहे, त्याच्यामुळे दर दोन तासांनी थांबा, त्यांचा अधिकार आहे. प्रत्येक निवडणूक लढवत असताना ज्या त्या पक्षाचा अधिकार आहे त्याच्या सांगण्याची गरजच नाही. दोन तासांनी येण्याची सांगण्यापेक्षा निलेश साहेब जर इथेच राहिले आणि त्या शहर विकास आघाडीबरोबर राहिले तर त्यांना मतं जास्त पडतील.
निश्चितच तुमच्या तुमच्या मतदार वार्डामध्ये जी काही मतदार आहेत त्या मतदारांच्या संदर्भात निलेश राणे यांनी एक ट्विट केला आहे किंवा फेसबुक पोस्ट केली आहे, तसंच निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांजवळ तक्रार सुद्धा केली आहे की कणकवली तुमच्या जो प्रभाग आहे सात नंबर, त्या सात नंबर प्रभा प्रभागामध्ये बोगस मतदार वाढवले गेले आहेत किंवा तुम्ही मतदार वाढवून गैरप्रकार केला आहे, त्याच्यावर कारवाई करण्याची त्यांनी मागणी केली आहे. तर त्या संदर्भात तुमची काय भूमिका?
मी सांगतो की त्यांना आधी मतदार बोगस आणि मतदार असणं यातला फरक कळला पाहिजे. बोगस मतदार कशाला म्हणतात आणि मतदार असणं कशाला म्हणतात? पूर्वांपार असलेले मतदार आहेत. हे काय चार दोन दिवसात घातले, हे चार महिन्यात घातले, हे पाच वर्षात घातले, हे दहा वर्षात मतदार नोंदणी केली आहे का? तर नाही. ही नोंदणी पूर्वांपार आहे. निलेश राणे साहेब जेव्हा लोकसभेला राहिलेत तेव्हा सुद्धा या लोकांनी त्यांना मतदान केलं. मी कालच्याच बाईटमध्ये सांगितलं. त्याच्यानंतर राणे साहेब काल खासदारकीला राहिले तेव्हा सुद्धा या लोकांनी राणे साहेबांना मतदान केलं. नितेश साहेब विधानसभेला राहिले तेव्हा सुद्धा या लोकांनी केलं, मतदान केलं. आणि उद्याच्या नगरपंचायतच्या निवडणुकीला सुद्धा हेच मतदार मला मतदान करतील एवढंच ठामपणे सांगतो. अभ्यास जरा करून बोलले तर बोलले. एकच वाईट वाटलं ते मी तुम्हाला सांगतो की निलेश साहेबांनी माझ्या घराच्या बाबतीत जे काय आज केलंय ते अतिशय चुकीचं केलंय. ते सिंधुदुर्ग जिल्ह्यातील जनता बघते, माझे कणकवली शहरातील जनता बघते, आमच्या तालुक्यातील जनता बघते. ज्यांच्यासाठी जीवाला जीव देऊन आम्ही काम केलं त्यांच्या विरोधात आज हे दोन तासांनी येतो म्हणून सांगतात. आणि जे यांच्या जीवावर उठले होते राणे साहेबांच्या, त्यांच्यासाठी हे प्रचार मागत फिरतायत. अतिशय दुर्दैवी क्षण आम्हाला आज पाहायला मिळतोय. म्हणजे या सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या राजकीय या कारकिर्दीमध्ये अतिशय दुर्दैवी दिवस, ज्या लोकांनी राणे साहेबांचा फोटो नगरपालिकेतला काढून कचऱ्याच्या पेटीत टाकला होता, कचऱ्यात, तुम्हाला फोटो आहेत आमच्याकडे, कचऱ्यात टाकला होता राणे साहेबांचा फोटो, त्या माणसांसाठी निलेश राणे साहेब फिरतायत. अतिशय वाईट. एकीकडे आपल्या वडिलांबद्दल इतकं चुकीचं वागणाऱ्या माणसांसाठी आज निलेश साहेब फिरतायत, दोन दर दोन तासांनी येतोय म्हणताय. असू दे, त्यांना मी शुभेच्छा देतो. त्यांचं जर आमच्या आमची मतं करू कमी करून त्यांना जर आमचं काहीतरी वाईट करून जर त्यांना समाधान वाटत असेल निलेश साहेबांना, तर खरोखर मी त्यांना शुभेच्छा देतो, त्यांना त्यांच्या मनासारखं काय ते करून देत.
निश्चितच निलेश राणे यांच्याबद्दल काल माजी माजी आमदार वैभव नाईक असतील, वैभव नाईक यांनी एक तक्रार केली आहे की निलेश राणेंच्या संदर्भात जी एस्कॉर्ट सहित अन्य तक्रारीबद्दल घुमजावची भूमिका घेतली, त्याबद्दल निलेश राणे यांना किंवा वैभव नाईकांच्या भूमिकेबद्दल तुम्हाला काय वाटतं?
मी तुम्हाला सांगतो, घुमजाव केला असला तरी त्यांनी लेखी पत्र दिलेलं आहे वैभव नाईकांनी की पोलीस प्रोटेक्शनमध्ये हे फिरतायत, त्यांना प्रोटेक्शन आहे कणकवली शहरामध्ये. पण मी तुमच्या माध्यमातून मालवण शहरातील जनतेला सांगतो, हे तुमच्याकडे भांडतायत दोघेजण आणि कणकवलीमध्ये दोघांनी गळ्यात गळा घालून फिरतायत. कणकवलीमध्ये शहर विकास आघाडी एकत्र केली आहे आणि निलेश राणे साहेब असतील आणि वैभव नाईक साहेब असतील, हे एकत्र इथे शहर विकास आघाडी केली आणि मालवणात तुम्हाला जनतेला मॅड करतायत हे दोघे जण. आणि मालवणात काय आहे तर मालवणात एकामेकाच्या विरोधात लढतायत. म्हणजे जनतेने समजून घेतलं पाहिजे की हे चुकीचं काहीतरी इथे करतायत. जनतेला, मालवणच्या जनतेला सुद्धा उल्लू बनवण्याचं काम करण्याचा प्रयत्न हे दोघे जण करतायत. त्याच्यामुळे मालवणची जनता सुद्धा सुज्ञ आहे. मालवणमध्ये निर्णय काय घ्यायचा तो जनता घेईल. आणि कणकवलीमध्ये सुद्धा अशी युती कधी पाहायला मिळाली नाही. जे वैभव नाईक या सर्वांबरोबर कधी बसायचे नाहीत, जे सुशांत नाईक यांच्यावर कधी बसायचे नाहीत, ते आज एकत्र बसायला लागले. अतिशय आनंद आहे की सगळं एकत्र चाललंय, त्यांचं चालून दे. आमची जनतेवर आमचा विश्वास आहे. कोणी किती काही राजकारण केलं तरी कणकवली शहरातील जनता सुज्ञ आहे. कणकवली शहरातील जनता मतदार राजा आहे. त्यांना माहिती आहे की कोणाला मतदान करायचं ते.
निश्चितच निलेश राणे यांची काल सभा झाल्यानंतर, निलेश राणेंच्या सभेनंतर तुमच्या कार्यकर्त्यांमध्ये एक उत्साह पाहायला मिळाला, तर काय कार्यकर्त्यांची भावना या सभेबद्दल?
जे निलेश साहेबांनी जी काल सभा घेतली ती सभा आमच्या कुठच्याही कार्यकर्त्यांना आवडलेली नाही. कारण ज्या जो माणूस मगाशी मी सांगितला, जी माणसं यांच्या जीवावर उठली होती त्या माणसांसाठी हे प्रयत्न करतायत. त्याच्यामुळे कुठच्याही राणे समर्थक असतील किंवाही आम कुठच्याही आमच्या भाजपच्या कार्यकर्त्याला हे आवडलं नाही. ॲटोमॅटिक सर्व कार्यकर्ते पेटले आणि प्रत्येक वार्डामध्ये माझ्याबरोबर सत्तर ऐंशी कार्यकर्ते प्रचार करायला असतात. हे त्या सभेचा परिणाम आहे. त्याच्यामुळे बरोबर सगळं घडत जातंय. देव आहेत, सगळं देव बघतोय, कोण चुकीचं वागतंय कोण बरोबर वागतंय. कणकवली शहरातील जनता उघड्या डोळ्याने बघते. त्याच्यामुळे मला काय कोणावर आरोप करायचा नाही, पण काही गोष्टी आहेत ज्या मनाला खटकल्या आहेत त्या आपण तीन चार तारखेनंतर बोलू.
निश्चितच एक शेवटचा प्रश्न की कणकवली नगरपंचायतमध्ये तुमचे प्रतिस्पर्धी उमेदवार संदेश पारकर यांनी सुद्धा तुमच्यावर सातत्याने गेले काही दिवस प्रचाराच्या शहर विकास आघाडीच्या पहिल्या पत्रकार परिषदेनंतर आजपर्यंत सातत्याने आरोप केले आहेत की नगरपंचायतमधली दादागिरी किंवा भ्रष्टाचार संपवण्यासाठी मतदान करा, सातत्याने तुमच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप केले जात आहेत, त्याबद्दल आपली काय भूमिका?
पारकर आज निवडणुकीला उभे राहिलेले आहेत. त्यांचे बंधू, त्यांचे सर्व मला वाटतं सहा नगरसेवक या नगरपालिकेमध्ये होते. साडेसात वर्ष म्हणजे मी माझा पाच वर्षाचा कालावधी आणि प्रशासक अडीच वर्षाचा, या साडेसात वर्षात एकही भ्रष्टाचाराचा आरोप झाला नाही. या साडेसात वर्षात ही काय दादागिरी वगैरे सांगतायत, ती दादागिरी वगैरे तेव्हा ह्यांचे तोंड बंद होती. आज निवडणुकीला काहीतरी विषय पाहिजे, आज निवडणुकीला काहीतरी इश्यू करायला पाहिजे, मग जनतेचे मनात मन डायव्हर्ट करायला पाहिजे. तर एक सर्वच निवडणुकीला एक उपस्थित असतो प्रश्न की तो भ्रष्टाचार, सर्व सर्वच निवडणुकीला दादागिरी, दहशतवाद, हे जे काही शब्द आहेत हे आता गेलेले शब्द आहेत, हे जुने शब्द झालेत. आता दहशतवाद, दादागिरी, भ्रष्टाचार ही लोक खुळी नाहीत. कणकवली शहरातील जनता सुज्ञ आहे, त्याच्यामुळे शहरातील जनता बरोबर काय ते मतपेटीत तीन दोन तारीखला मतपेटीत आपला काय तो निर्णय टाकतील आणि तीन तारखेला सर्वांना निकाल कळेल.
निश्चितच तुम्ही कणकवली नगरपंचायतच्या निवडणुकीच्या संघाने अनेक मुद्द्यांवर भाष्य केलं आणि निलेश राणे आणि वैभव नाईक गळ्यात गळे घालून कणकवलीमध्ये काम करतात, हा महत्त्वाचा एक मुद्दा इथे तुम्ही मांडला. राजकीयदृष्ट्या या मुद्द्याला महत्त्व आहे, कारण कालच निलेश राणे यांनी एका पत्रकारांच्या प्रश्नाला उत्तर देताना हे सांगितलं होतं की प्रत्येकजण आपापलं कॉन्ट्रीब्युशन देत आहे, त्यामुळे निश्चितच कणकवली नगरपंचायतच्या निवडणुकीच्या अनुषंगाने होत असलेले तुमच्यावरील आरोप आणि आपण त्याला दिलेली सविस्तर उत्तर याबद्दल आपले कोकण नाऊच्या वतीने धन्यवाद व्यक्त करतो व तुम्हाला शुभेच्छा देतो.
बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokan now dot com.